समोर आणि पोलीस त्यांना साथ देतात असा आरोप.
कोलटकरला कोणत्याही पद्धतीत अटक ही झालीच पाहिजे. कोलटकर हा काही महाराजापेक्षा मोठा नाही. जो महाराजावर टीका करेल त्याला आम्ही सोडणार नाही, ही आमची भूमिका आहे. मग तो कोलटकर असो की कोणी असो.
नागपूरची दंगल ही मुख्यमंत्र्यांना खाली दाखवण्यासाठी घडवली गेली असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता. नेमकं कोणाकडे रोख होता
नागपूरची दंगल ही सुनियोजित दंगल होती, याचे पुरावे आता सापडत आहेत. या दंगली घडवण्यामागचं कारण एक होतं की त्यांना या महाराष्ट्रामध्ये शांतता नको. कुणालाही औरंगजेबबद्दल प्रेम आहे, कोणताही मुसलमान आजच्या तारखेपर्यंत औरंगजेबची कबर ठेवा असं म्हणत नाही. ज्यांना पुळका आलेला आहे, महाविकास आघाडीला तो पुळका आलेला आहे आणि त्यांना जर त्यांचा पुळका आला असेल तर ती कबर उचलावी आणि त्यांच्या घरी ठेवावी.
दफन होऊन इतकी वर्ष झाली, मग आता उतरायचं कशाला? सगळ्यांनी कायद्याने वागा असं अजित पवार म्हणाले.
आम्हाला त्यांच्या निशाण्या नको तो तुम्ही समजून घ्या. ज्या क्रूर राजाने या ठिकाणी औरंगजेबाने संभाजी महाराजला हळावून मारलं, पुन्हा महिलांची इज्जत लुटली, अनेक मंदिरं पाडली, त्याची निशाणी कशाला पाहिजे? काय तुम्हाला प्रेम आहे त्याच्याबद्दल? लादेनला अमेरिकेने मारलं, कुठं टाकलं त्याला? समुद्रामध्ये टाकून दिलं ना. कोणी त्याच्या कबरीबद्दल बोलतोय? अरे हा आपला दंगलीचा आरोपी, त्याला कुठं आता त्याला मेल्यानंतर इथलच्या मुसलमानांनी त्याची कबर सुद्धा आमच्याकडे नको असे म्हणणारे आपल्याकडचे मुसलमान आहेत. परंतु त्यांना काही वाटत नाही, पण यांना किडा आहे, या काही लोकांना किडा आहे की इथं औरंगजेबाची कबर असली पाहिजे. काही लोक तर त्याच्याही पुढे जाऊन म्हणतात शिवाजी महाराजांचा इतिहास औरंगजेबामुळे आहे. मग लाव औरंगजेबाचा पुतळा लाव घरात शिवाजी महाराजांसमोर लावा, रामाच्या मंदिरासमोर रावणाचा पुतळा लावा. असं चालतं का कधी? तो जे क्रूर होते त्यांना संपवण्याचं काम या राजाने केलंय, म्हणून त्यांची आठवण आपल्या इथं नको.
कबर कबर काढावी किंवा न काढावी हा अधिकार खरं तर सरकारकडे आहे. राज्य सरकार केंद्राकडे तसा काही प्रस्ताव देणार का की ही कबर काढली जावी?
निश्चितच आम्ही सरकार म्हणून सुद्धा यामध्ये आग्रही आहोत. सरकारला सीएम मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलंय की ही कबर आमच्या इथं नकोय आणि कबर तातडीने काढली जावी, जेणेकरून जाती सलोखा जो काही दुरावा वाढत चाललाय तो वाढणार नाही. कबर काढली पुन्हा एकदा आनंदाने या ठिकाणचं वातावरण शांत होईल आणि कोणीही याला काढायला विरोध करत नाही, हे त्यांना प्रामुख्याने आम्ही सांगितलं.
राजकीय पक्षांतर्फे अनधिकृत होर्डिंग लावून शहर विद्रूप केलं जातं, सत्ताधाऱ्यांनी यात पुढाकार घ्यावा असं आदित्य ठाकरे म्हणतायत.
बिलकुल घ्यावा. पहिली होल्डिंग जी आहे ना मातोश्री समोरची बांद्राच्या समोर लावते ना ते ब्रिजला, ती काढण्यासाठी आदित्यने पुढाकार घ्यावा, आमचा त्याला पाठिंबा असेल. आणि महाराष्ट्रातीलच आम्ही हे सिरियसली सांगतोय, महाराष्ट्रामध्ये अनेक शहरामध्ये ज्या होल्डिंग लागतात त्या होल्डिंगमुळे शहर विद्रूप होत आहे, हे आम्ही मान्य करतोय. म्हणून हायकोर्टाने वारंवार आदेश दिलेले आहेत. तेथील अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना आहे की असे कुणाच्याही कोणत्याही पार्टीचे असले तर ते होल्डिंग काढले गेले पाहिजे.
Thank you.
Aurangzeb sir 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 sir.
लगेच.